पेरेल सारखा. चिकत नाही घ्या. आता अवकाळी पाऊस झाला, वातावरणात बदल झाला, कधी ऊन कधी थंडी, धुरी पडते रोज सकाळी 3 वाजतापासून. हरभरे सगळे जळाले. येलो मोजॅकचे पैसे नाही मिळाले आम्हाला ना काही. खूप महाग महाग फवारणी केली, बँका काढल्या, कसे पैसे भरावे? पीक नाही, नुकसान खूप आहे. आमची मागणी आहे आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, सरसकट विमा द्यावा. कर्जमाफीचा आदेश तर येईलच आहे, पण होईन ता खरं शासनानं मंजूर करेलच आहे आणि मदत बी मंजूर केली होती, पण अजून आम्हाला मिळाली नाही. आता
कोणत्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं आहे भागामध्ये?
या भागामध्ये हरभरा, कांदा आणि गहू पूर्ण पिकावर मररोग आहे. खूप फवारणी केली पण काही ते तालावर आले नाही. वातावरण दूषित आहे. मागं फार मोठा अवकाळी पाऊस पडला होता, त्याची पण मदत मिळाली नाही. शेतकऱ्यानं करावं तर काय करावं, कशी परतफेड करावी पैशाची? कर्ज खूप झालेलं आहे, पीक साथ देत नाही. करावं तर काय करावं, जगावं की मरावं?
जगा तर कसं जगा, काही पीक विमा नाही, काही मदत नाही शासनाची, काही ते दुष्काळी मदत होती तेही मिळाली नाही. आणि भेटते भेटते करतात, काहीच नाही भेटून राहिलं आम्हाला. खामगाव.
कशा कशाची पेरणी केली होती?
हरभरा, गहू. आता हरभरा तर दिसूनच राहिला, गहू बी दिसून राहिला. कसे हरभरे कसे जळाले, गहू कसे जळून राहिले, पिवळे पडले. आता करा तर काय करा शेतकऱ्यांना? शेतकरी मोठा संकटात सापडलेला आहे. मदत नाही करू राहिलं. पीक विमा फाळेला आहे, सगळं आहे, मदत जाहीर होणार होती ती बी झाली नाही. आता जगा तर कसं जगा?
आता
आमच्या खामगाव तालुक्यात गहू, हरभरे, मका, ज्वारी आम्ही हे पेरले. या पिकावर लय रोग आला. याच्या आम्ही खतं हे ते टाकून तरी बी याचा म्हणजे गव्हाची सुधारणा काही, हरभऱ्याची सुधारणा काही होऊन नाही राहिली. असं आमच्या गावात लय ठिकाणी म्हणजे लय असे पिकं झाले खराब. आमच्या येथे आम्हाला आम्ही सोयाबीनचा विमा काढलेला आहे, आम्ही कापसाचा विमा काढलेला आहे, याची बी मदत भेटली नाही आम्हाला. मग रोग आला, यामुळे आमची पिकं काही सुधरून नाही राहिले. पीक विमा भेटला नाही, लाभ भेटला नाही शासन, काही आमचे पिकं सगळे खराब झाले. याच्यावर आम्हाला काही काही लाभ भेटलाच नाही. ना पीक विमा भेटला, ना काही भेटला, ना काहीच भेटला नाही.